नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत खव्याचे मऊसर गुलाबजाम. आणि या व्हिडिओत मी तुम्हाला फक्त रेसिपीच नाही तर खास प्रत्येक स्टेपमधल्या टिप्ससुद्धा सांगणार आहे, खवा भिजवताना, तळताना आणि पाक करताना. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही अगदी न चुकतासुद्धा हे खव्याचे गुलाबजाम करू शकता. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो खवा घेतला आहे. खवा नेहमी पुरणाच्या चाळणीतून चाळून घ्यायचा आहे, त्यामुळे खवा एकदम गुळगुळीत होतो आणि गुलाबजाम करताना फुटण्याची शक्यता राहत नाही. इथे तुम्ही ग्लास वापरला तरीसुद्धा चालेल, तर मी इथे हातानंच करत आहे. तर बघू शकता इथे छान असा मऊसर खवा तयार होतो. तर ह्या खव्यामध्ये आता आपल्याला मैदा टाकायचा आहे. मैद्याचं प्रमाण खूप जास्त घातलं तर गुलाबजाम कडक होतात. साधारण अर्धा किलो खव्यासाठी दोन ते तीन चमचे मैदा पुरेसा असतो. इथे मी थोडा जास्त घेतलाय, पण तुम्ही आपल्या खव्याच्या मऊसरपणानुसार कमी किंवा जास्त करू शकता. मैद्याचं प्रमाण आपल्याला माहिती असलं तरीसुद्धा एकदम न घालता अगदी थोडं थोडं करून आपल्याला त्याच्यामध्ये मैदा टाकून घ्यायचा आहे आणि छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. मैदा आणि खवा छान एकजीव झाला पाहिजे. अगदी आपण भाकरीला जसं मळतो त्या पद्धतीने छान मळून मळून आपल्याला घ्यायचं आहे आणि छान असं पीठ भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे गुलाबजाम खूप छान मऊसर असे होतात. आता यामध्ये मी सोडा वापरलेला नाही आहे, तुम्हाला जर घालायचा असेल तर तुम्ही थोडासा घालू शकता. तर नाही बघू शकता इथे जसं आपण भाकरीला पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला तळव्याच्या हाताने छान असा मैदा त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. खूप छान असे सॉफ्ट आपले मग गुलाबजाम तयार होतात. तर इथे सर्व पीठ मळून तयार आहे, थोडासा मैदा आपल्याला शिल्लक आहे. तर आता हे सर्व पीठ आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांकरता झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनिटे छान असं पीठ मुरलेलं आहे. तर आता परत एकदा आपण याला एकजीव करून घेऊया आणि लगेचच याचे छोटे छोटे गुलाबजाम करून घेऊया. तर गुलाबजामचे गोळे मी इथं बनवत आहे. तर गोळे नेहमी आपल्याला छोटेच बनवायचे आहे, खूप मोठे नकोत किंवा अगदी छोटेसुद्धा नको, पण तळताना जर हे गोळे गोळे छान असे फुगतात तर त्यामुळे छोट्या साईजचेच गोळे आपल्याला योग्य राहतील. तर गोळे करताना हाताला थोडंसं तूप किंवा तेल लावलं तर गोळे एकदम गुळगुळीत होतात. तर गोळ्यांमध्ये कुठेही भेगा किंवा क्रॅक राहू देऊ नका, तर भेगा राहिल्या तर तळताना गुलाबजाम फुटू शकतात. सर्व गोळे तयार झाले की ते पाच मिनिटं तरी झाकून ठेवायचे, म्हणजे गोळे खूप छान सेट होतात आणि तळताना छान मऊसर असे होतात. तर हे गोळे पाक होईपर्यंत सेट होतात तोपर्यंत आपण पाक करून घेऊया.
पाक बनवण्यासाठी मी इथे दीड ग्लास साखर आणि दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे. गुलाबजामसाठी नेहमी जितकी साखर असते तितकंच पाणी घालायचं आहे, यामुळे पाक अगदी योग्य तयार होतो. साखर पूर्ण विरघळेपर्यंत हलवत राहायची आहे. आता पाकाला उकळी आली की त्यामध्ये वेलची पूड घालायची आहे किंवा ऑप्शनल आहे, तुम्ही गुलाब पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल, खूप छान असा सुगंध येतो त्यामुळे सुद्धा. आणि हो, गुलाबजामसाठी पाक आपल्याला एक तारच हवा आहे, म्हणजे बोटांमध्ये जर पाक घेतला तर ओढल्यावर एकच तार दिसली पाहिजे. जर पाक घट्ट झाला तर गुलाबजाम भिजत नाहीत आणि पातळ राहिला तर गोड लागत नाहीत. आता आपण गुलाबजामचे गोळे तळायला घेऊ. तेल किंवा तूप छान गरम झालं की आधी एक छोटा गोळा टाकून बघायचा आहे. जर गोळा फुटला तर अजून थोडा मैदा गोळ्यात मिसळायचा आहे आणि जर गोळा पटकन काळपट झाला तर आच जास्त आहे ती लगेचच कमी करायची आहे. तर गोळा नीट तळला तर उरलेले सर्व गोळे हळूहळू तळायला सुरुवात करायची. गुलाबजाम नेहमी मंद आचेवर तळायचे आहेत. जास्त आचेवर तळले तर बाहेरून लालसर होतात पण आतून कच्चे राहतात. गोळे तळताना तेल हलक्या हाताने फिरवत राहा, म्हणजे गुलाबजाम सर्व बाजूंनी एकसारखे सोनेरी रंगाचे होतात. खूप गडद रंग येईपर्यंत तळू नका, फक्त हलक्या हाताने सोनेरी तपकिरी झाला की ते तयार झाले आहेत. बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आणि गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. तर अशीच आपण दुसरी बॅच सुद्धा तळून घेऊया. तर मी तुम्हाला एक गोळा फोडून दाखवते. तर बघू शकता आतमध्ये किती छान असा तळला गेलेला आहे, थोडासुद्धा कच्चा राहिलेला नाही. या पद्धतीने जर तुम्ही तळले तर खूप छान असे गुलाबजाम तयार होतात. बघू शकता इथे मस्त अशी दुसरी बॅच सुद्धा तळून तयार झालेली आहे. सगळे गुलाबजाम मस्त असे मी नीट तळून घेतले आहेत. आता हे अजून गरम असतानाच आपण आधीच तयार केलेल्या पाकामध्ये टाकायचे आहे आणि पाक अगदी ना घट्ट ना पातळ, अगदी योग्य प्रमाणात झाला आहे. गुलाबजाम पाकात टाकून तीन ते चार तास झाकून ठेवले की हे अगदी रसाळ, मऊ आणि तोंडात विरघळणारे गुलाबजाम तयार होतील. कशा वाटला मी तुम्हाला सांगितलेल्या सर्व टिप्स? तर परत एकदा मी त्या तुम्हाला टिप्स सांगते. गुलाबजाम गरम असताना लगेच पाकात टाका, पण पाक गरमसर किंवा कोमट असावा, अगदी उकळता नको. पाक खूप घट्ट असेल तर गुलाबजाम आतून गोड होणार नाहीत, म्हणून थोडा पातळ ठेवा. गुलाबजाम पाकात किमान तीन तास तरी ठेवा, मग सर्व करा. सर्व करताना वरून पिस्ता, बदाम काप घातले तर दिसायलाही सुंदर आणि चवीला भारी लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या वेळी अजून छान अशी रेसिपी घेऊन आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.